नमस्कार, Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज शेपू भाजीपासून फळं बनवून दाखवणार आहे. तर लागूया कामाला.
लागणारं साहित्य: एक कप गव्हाचं पीठ, दीड कप ज्वारीचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि शेपू, हिरवी मिरची. हिरवी मिरची वाटून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण आणि हिरवी मिरची, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घ्यायचं आहे आणि त्यात जिरं टाकलं आहे थोडंसं, हे पण वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. जिरं टाकल्यामुळे चव येते शेपू भाजीला, शेपू फळांना. मिरची वाटून घेतला आहे फोडणीसाठी. तर आता फळं फळं बनवायची तयारी करूया. एका टोपल्यामध्ये ही चाळलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे एक वाटी. हे बेसन पीठ पण मिक्स करून घ्यायचं आहे आता, आणि ज्वारीचं पीठ पण मिक्स करून घ्यायचं आहे. यात चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतलं आहे. आता पीठ मळून घेऊया मिक्स करून. लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे. भाक भाकरीसाठी पीठ कसं मळता तसं हे पण मळून घ्यायचं आहे. पीठ छान आपलं मळून झालं आहे. एक दहा मिनिट भिजण्यासाठी ठेवायचं पिठाला.
पीठ आपलं भिजून झालं आहे. आता ह्या पिठाचे छोटे छोटे गोल गोळे करून फळं करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्वीच्या काळी असे फळं जास्त बनव बनवत होते. छोटे छोटे करून घ्यायचं आहे. असं गोल करून असं करून घ्या फळं. फळं आपले तयार झाले आहेत. आता ह्याला उकडून घेऊया. मी इडली पात्र ठेवलं आहे फळं उकडून उकडून घेण्यासाठी. आता त्यात दोन ग्लास पाणी घालून घेऊया. दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि वरती ठेवून फळं ठेवून फळं शिजून घ्यायचं आहे. वरती फळं टाकून घेऊया. छान असं पसरून टाकून घ्यायचं आहे. फळं टाकून घेतले आहे आणि वरती झाकण झाकून दहा मिनिट ठेवून घ्यायचं. फळं आपले शिजून झाले आहेत. दहा मिनिट झाले आहेत. छान शिजले आहेत फळं. आता ह्याला काढून घेऊया आणि फोडणीसाठी तयारी करूया. फोडणीसाठी एक माप तेल घालून घेऊया. जिरं टाकून घेऊया. जिरं तळले तळल्यानंतर मिरची, वाटलेली मिरची टाकून घेऊया. मिरची टाकून घ्यायची आहे.
मिरचीला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता मिरची छान तळली आहे. शेपूची भाजी टाकून घेऊया. शेपूला छान फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त पण फ्राय करायचं नाही. आता हे शिजलेले फळं टाकून घ्यायचं आहे. यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. फळामध्ये थोडं मीठ टाकलं आहे, आता थोडंसं टाकायचं. आता ते उकडलेले फळं टाकून घ्यायचं आहे. आत छान हलवून घ्यायचं आहे. छानसं त्याला परतून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळसाठी ताट झाकून घ्यायचं आहे. आता झाकण काढून घ्यायचं आहे. फळं छान वाफरली आहेत, छान शिजली आहेत. काढून घेऊया. छान शेपूचे फळं तयार झाले आहेत. एकदम मस्त झाले आहेत शेपूचे फळं. एकदम छान फळं तयार झाले आहेत.